स्वतः नरेंद्र मोदी बोलतायत की या योजनांचा फायदा घ्या, पण बहुतेक लोकांना तर याच्याबद्दल माहीतच नाही आहे. आणि शेवटची योजना तर फक्त 20 रुपयांनी सुरू होते, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली योजना आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त वर्षाला ₹436 प्रीमियम भरायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या फॅमिलीला 2 लाखापर्यंत इन्शुरन्स कव्हर भेटणार आहे. दुसरी Atal Pension Yojana, देशातील सर्वात पॉप्युलर योजना, जिचा फायदा करोडो लोकांनी घेतला आहे. ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला काही छोटासा प्रीमियम भरायचा आहे. त्याच्यानंतर 60 वर्षानंतर तुम्हाला 1 ते 5 हजारापर्यंत पेन्शन भेटणार रेग्युलर. तिसरं आयुष्यमान भारत योजना. ह्याच्यामध्ये परिवाराला 5 लाखापर्यंत फ्री कॅशलेस हॉस्पिटलायझेशन बेनिफिट्स भेटतात, ज्याच्यामध्ये मेजर सर्जरीज आणि ट्रीटमेंट्स पण कव्हर असतात. चौथा प्रधानमंत्री सुरक्षा योजना. ह्याच्यामध्ये फक्त वर्षाला ₹20 प्रीमियम भरायचा आणि त्याच्यानंतर 2 लाखापर्यंत ॲक्सिडेंटल इन्शुरन्स कव्हर मिळवायचा. ज्या पण योजनेची डिटेल माहिती पाहिजे असेल तर तिचं नाव कमेंट करा, तुम्हाला सर्व डिटेल तुमच्या DMमध्ये भेटून जाईल.